नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग चावडी अर्थात बेडगेचा जो महसूल विभाग आहे, जी चावडी आहे, त्या चावडी अंतर्गत चाललेला अनागोंदी कारभार याच्या अगोदर अनेक वेळेला चव्हाट्यावर आलेला आहे. दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी माननीय प्रांत अधिकारी सो यांनी एक निकाल दिला वाटणीपत्रासंदर्भात आणि त्या निकालाची प्रत या हंगे कुटुंबापर्यंत पोहोचू दिल्या नाहीत आणि आज या नोटिशीची मुदत संपणार आहे दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी आणि त्याच दिवशी ही नोटीस यांना आज आणून दिली अशी यांची तक्रार आहे. या संदर्भात हंगे काय बोलतायत आपण बघूया. मला सांगा की नेमका प्रकार काय घडला?
नेमका म्हणजे तीन अकरा दोन हजार पंचवीसला प्रांत साहेबांच्याकडे एक आमची केस होती जमिनीबाबत. ती निकाल झाला तीन अकराला गेल्या महिन्यात.
बर
ती नोटीस आपल्याला एक पंधरा अकरापर्यंत किंवा वीस अकरापर्यंत येणं गरजेचं होतं, का तर त्याला मुदत असायची साठ दिवसाची किंवा तीस दिवसाची त्यांच्या हिशोबाने.
बरोबर बर
ते उचित नाही होतात, म्हणजे त्या वेळेला यायचं. ते आल्या आज आम्हाला दहा बारा दोन हजार पंचवीसला आज सकाळी आपले बेडग चावडीचे कोतवाल रुबाब जाधव यांनी ते आम्हाला घरी ते येऊन देऊन गेले.
बर बर
मी त्यांना विचारलं की बाबा एवढ्या अवधीनं मला कसं मिळालं का बाबा, की एवढा वेळ का, तर तुम्ही चावडी चावडीत या, म्हणजे अण्णासाहेब असतील यांच्याशी चर्चा करा असे बोलले.
बर हम्म हां बर
मी सही करताना पोचवर वडिलांना तारीख टाकून सही केली.
बर
मग त्याच्यानंतर त्यांनी मंडळ अधिकारी आणि एक दुसरा अनेक नोटीस दिलेली आहे की ही नोटीस बघा तीन बारा दोन हजार पंचवीसला म्हणजे तिथून निघाली आहे आणि आज मला मिळाले किती दहा बारा.
बर बर
आणि यात मुद्दा काय आहे, सदरचे पत्र मिळतात सात दिवसाच्या आत कार्यालय म्हणजे स्थगिती आदेश जो काय माझा तो हजर करावा.
हां हां बर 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 बर
आता मला नकला काढायसाठी सात दिवस लागतील आणि ते आधी हे जे उचित होतं गेल्या महिन्यात जे म्हणजे प्रांत साहेबांचा निकाल, तो निकाल मला कधी मिळाला, आज मिळाला, म्हणजे टोटल चाळीस दिवसांचा नंतर.
हां बरोबर हां हां
आणि एक वेळ असंही झाले की समोरच्या व्यक्तीकडून त्यांनी काही पैसे घेतले असतील किंवा काय, त्याचाही माझ्याकडे पुरावा आहे.
नंतर मिळाला. हां
त्याच्यावर जर व्यवस्थित त्याने नाही काय व्यवस्थित कारभार म्हणजे हे केलं तर जे काय विषय असेल ते अँटी करप्शन ब्युरो किंवा जिल्हाधिकारी यांना साहेबांना मी उद्या पत्रव्यवहार मी त्याचा करणारच आहे आणि सोबत फौजदारी खटलाही याच्यावर दाखल करणार करणार आहे.
हं बर करणार आहे म्हणजे एका सामान्य कुटुंबाला किती नाहक त्रास सहन करावा लागतो. जो काही निकाल लागला असेल प्रांताधिकारी सो यांच्या कार्यालयामध्ये तो निकाल आहे, त्याच्यावर आम्ही पुढे अपील सुद्धा करणार आहे जिल्हाधिकारी यांच्याकडे, असेही आता म्हणाले. आणि त्या अपिलाला एक थोडा कालावधी अपेक्षित असतो. निकाल आल्यानंतर त्याच्या नकला काढाव्या लागतात आणि परत अर्ज करावा लागतो. मात्र बेडग चावडी यांनी हा निकाल प्रलंबित ठेवला आणि दिनांक दहा बारा म्हणजे आज रोजी हा निकाल त्यांच्या हातात आणून दिला आणि त्याच्याबरोबर त्यांचं एक पत्र त्यांनी आणून दिलं की सदर पत्र मिळताच सात दिवसाच्या आत आपण या संदर्भात पुढे अपील करावी. मात्र या पत्राच्या अनुषंगानं तीन बारा म्हणजे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र काढण्यात आलं आणि हे पत्र मात्र देण्यात आलं आज दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी आणि मुदत याला फक्त सात दिवसाची, म्हणजे आज या ह्याची मुदत संपते.
मुदत आहे सात दिवसाची.
म्हणजे किती अनागोंदी कारभार असावा हे आपल्या लक्षात येईल. आत्ताच हे बोलताना म्हणाले की अँटी करप्शन ब्युरो असून दे, जिल्हाधिकारी सांगली किंवा फौजदारी सारखा गुन्हा सुद्धा यांच्यावर नोंद व्हावा याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, पत्र व्यवहार करणार आहे, कारण माझ्याकडे तसे सबळ पुरावे सुद्धा आहेत असं हे आता म्हणतायत. आणि या संदर्भात असे शेतकरी भरडले जातात आणि परिणामी त्यांना न्यायालयाच्या चक्रा घालणं परत भाग पडतं. परत हे आता लेट होणार, याच्या संदर्भात पुढे कशी अपील करता येईल हे बघावं लागेल. मात्र चावडी अंतर्गत ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या अत्यंत चुकीच्या, म्हणजे कर्तव्यात यांनी कसूर तर केलेलीच आहे, त्या अंतर्गत सुद्धा एखादा गुन्हा सुद्धा नोंद होऊ शकतो, अशा प्रकारचं हे आजचं प्रकरण आहे. त्यामुळं बेडग येथील चावडीमध्ये हा जो चाललेला कारभार आहे त्याच्या संदर्भात अनेक बेडगकर शंका उपस्थित करत आहेत.